नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सकाळ दिव्यांगांना घरपट्टी माफ. जिल्हा परिषदेचा ठराव, शरद पुट्टे पाटील यांच्या प्रयत्नांना यश. पुणे, तारीख 31. जिल्ह्यातील दिव्यांगांना 100% घरपट्टी माफ करण्याबाबतचा ठराव पुणे जिल्हा परिषदेच्या सर्वसाधारण सभेत एकमताने मंजूर करण्यात आला आहे. हा ठराव पुढील कार्यवाहीसाठी राज्य सरकारकडे पाठवण्यात येईल, अशी घोषणा जिल्हा परिषद अध्यक्ष विश्वास देवकाते यांनी यावेळी केली. जिल्हा परिषदेतील भाजपचे गटनेते शरद पुट्टे पाटील यांनी याबाबतचा ठराव मांडला होता. दिव्यांगांसाठी राखीव असलेला जिल्हा परिषदेचा निधी अनेकदा खर्चाविना पडून राहतो आणि प्रसंगी सरकारकडे परत जातो. त्यामुळे दिव्यांगांना या निधीचा लाभ मिळत नाही. त्यामुळे दिव्यांगाची घरपट्टी पूर्णपणे माफ करावी आणि त्यासाठी राज्य सरकारने नामंजुरी दिली तरीही जिल्हा परिषदने स्वनिधीतून सर्व दिव्यांगांची घरपट्टी भरावी, अशी मागणी पुट्टे पाटील यांनी यावेळी सभागृहात हा ठराव मांडताना केली. त्यांना शिवसेनेच्या गटनेत्या आशा बुचके, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा परिषद सदस्य वीरधवल जगदाळे, रणजित शिवतरे आदी सदस्यांनी अनुमोदन दिले. त्यानंतर एकमताने हा ठराव मंजूर करण्यात आला. केंद्र व राज्य सरकारकडून प्राप्त होणाऱ्या आणि जिल्हा परिषदेच्या स्वनिधीतील 3% निधी हा दिव्यांगांसाठी राखीव असतो. मात्र अनेकदा शारीरिक व्यंगामुळे दिव्यांगांना लाभाच्या योजनांचा पाठपुरावा करता येत नाही. अनेकांना साधे दिव्यांगत्वाचे प्रमाणपत्रही काढण्यासाठी प्रचंड त्रास सहन करावा लागतो. परिणामी या राखीव निधीचा पात्र लाभार्थ्यांना लाभच घेता येत नाही. यासाठी अधिकाऱ्यांनी स्वतःहून पुढाकार घेतला पाहिजे. त्यासाठी हा निधी परत न जाता तो खर्च कसा होईल आणि त्याचा गरजूंना लाभ कसा मिळेल हे प्रत्येक अधिकाऱ्याने पाहिले पाहिजे, असे मतही पुट्टे पाटील यांनी यावेळी व्यक्त केले. माजी सैनिकांना घरपट्टी माफ करा, आवाळे. दरम्यान दिव्यांगाच्या धर्तीवर आणि सैनिकांनाही घरपट्टी माफ करण्याची मागणी काँग्रेसचे जिल्हा परिषदेतील गटनेते विठ्ठल आवाळे यांनी केली. मात्र सध्या शौर्यपदक विजेत्या माजी सैनिकासाठी घरपट्टी माफ असते. उर्वरित सर्व असा माजी सैनिकांना घरपट्टीतून सूट देण्यासाठी राज्य सरकारची परवानगी घ्यावी लागेल सर्व, असे ग्रामपंचायत विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर यांनी सभागृहाला सांगितले. त्यानंतर दिव्यांगाच्या धर्तीवर माजी सैनिकांना घरपट्टी सूट देण्याबाबतही ठराव मांडण्याची सूचना अध्यक्ष देवकाते यांनी केली. त्यानुसार विठ्ठल आवाळे यांनी याबाबतचा ठराव मांडला, तोही सर्वानुमते मंजूर करण्यात आला आहे. धन्यवाद.